नमस्कार, बी एन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इतिहास या विषयामध्ये ज्या ज्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात तर त्या सगळ्या टॉपिकचा आपण सविस्तरपणे या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अतिशय कमी वेळेमध्ये तुम्हा सगळ्यांना ही माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच या अगदी कमी वेळेतल्या माहितीमध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कव्हर होण्याची शक्यता असते आणि म्हणून हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघायचा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर शंभर टक्के आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला, स्वागत आहे, मी सचिन गुलीग बी एन अकॅडमी मध्ये. आपण पाहतोय इतिहास प्रसिद्ध काही महत्वाचे वक्तव्य. वसाहत स्वराज्याची मागणी करणे म्हणजे चांदोबाची मागणी करणे होय असं भारत मंत्री मोर्ले यांनी बोललेलं होतं. तर ही वसाहतीची मागणी कोणी केली होती तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली होती. यावरती दोन हजार अठरा मध्ये दोन हजार एकवीस चार सप्टेंबरच्या परीक्षेमध्ये गट ब आणि क ला आहे असंच प्रश्न विचारला होता की वक्तव्य खालीलपैकी कोणी केलेलं होतं तर भारत मंत्री मोर्ले यांनी केलेलं होतं. हे मिंटोच्या कालावधीमध्ये भारताचे भारत मंत्री होते. दुसरं वक्तव्य आहे लॉर्ड डफरीन यांचं. सूक्ष्म अल्पसंख्याक वर्ग असं काँग्रेसचं वर्णन केलेलं होतं लॉर्ड डफरीन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना जी आहे ते लॉर्ड डफरीन यांच्या कालावधीमध्ये झालेली होती आणि म्हणून डफरीन यांनी काँग्रेसबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि ॲलन ह्यूम यांच्या मदतीने काँग्रेस उभा केलेली होती. आणि त्याचबरोबर लाला लजपत राय असं म्हणतात की काँग्रेस ही डफरीनच्या डोक्यातली सुपीक संकल्पना आहे. यानंतर तिसरं महत्वाचं वक्तव्य आहे, हिंदी लोक हे हिंदुस्थानात जगतील परंतु आम्हाला हिंदुस्थानावर जगायचं आहे असं वक्तव्य भारत मंत्री बर्कनहेड यांनी केलं होतं. हे एकोणीसशे अठ्ठावीसच्या दरम्यानचं स्टेटमेंट आहे. बर्कनहेड हा भारत मंत्री होता. बघा, भारत मंत्री दोन आलेले आहेत तिथं आणि त्यांनी सायमन कमिशनला भारतीय लोकांनी विरोध केल्यामुळं त्यांनी अशा प्रकारचं हे स्टेटमेंट केलेलं दिसून येतं. यानंतर स्वामी विवेकानंद यांची फिलॉसॉफी आणि त्याचबरोबर हिंदू धर्मावरती असणारं प्रभुत्व यांनी त्या प्रभावित झालेल्या भगिनी निवेदिता यांनी आर्य समाजाचं वर्णन केलेलं होतं. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असं भगिनी निवेदिता यांनी केलेलं वर्णन होतं. आता हा आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबईमध्ये सुरू झाला होता आणि त्याला प्रेरणा म्हणून थिओसॉफिकल सोसायटी ही नोव्हेंबर एकोणीसशे अठराशे पंच्याहत्तर मध्ये ही न्यूयॉर्क शहरामध्ये ब्लावाटस्की आणि ऑलकॉट यांनी सुरू केलेली होती. दुसरं बेंथम, जोनाथन बेंथम यांचं स्टेटमेंट आहे की राजा राममोहन रॉय यांनी सतीच्या प्रथेविरुद्ध खूप मोठं काम केलेलं होतं. म्हणून राजा राममोहन रॉय यांच्या सती विरोधी लढ्याबद्दल मानवतावादी आणि मानवजातीचा खरा सेवक म्हणजे राजा राममोहन रॉय आहे असं जोनाथन बेंथम यांचं ते स्टेटमेंट होतं. आणि या स्टेटमेंटमुळे राजा राममोहन रॉय यांची एक क्रेडिबिलिटी वाढलेली होती. एक समाजसुधारक, अर्थात भारतातले ते महत्वाचे आद्य समाजसुधारक म्हटले जातात. त्यांच्या वहिनी सती गेल्यानंतर अठराशे तेवीस मध्ये इंग्लंडला अर्ज पाठवला, तिघांच्या सह्या होत्या आणि त्याच्यानंतर अठराशे एकोणतीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये सतीची चाल बंद करणारे कायदा आणला होता विल्यम बेंटिक यांच्या मदतीनं. नंबर पुढचं स्टेटमेंट आहे लॉर्ड क्लाइव्ह यांचं. तो लॉर्ड क्लाइव्ह सांगतो काय, तर मुर्शिदाबाद, अर्थातच रॉबर्ट क्लाइव्ह, ठीक आहे, लॉर्ड रॉबर्ट क्लाइव्ह, तर हे सांगतात मुर्शिदाबाद हे शहर लंडन शहरा इतकंच धनसंपन्न होतं. कारण का, तर बंगालमध्ये असणारे जे नवाब आहेत, हे सगळे जे नवाब आहेत तर हे <clears throat> त्यावेळेचे धनसंपन्न होते आणि त्याचबरोबर ह्या नवाबांनी राजधानी जी आहे तर ही मुर्शिदाबाद होती, नंतर कलकत्त्याला शिफ्ट केली होती प्लासी आणि बक्सारच्या युद्धानंतर. आणि म्हणून मुर्शिदाबाद शहराची तुलना लॉर्ड क्लाइव्ह कशाबरोबर करतो, रॉबर्ट क्लाइव्ह, तर लंडन शहरापर्यंत हा रॉबर्ट क्लाइव्ह करून देतो. यानंतर अश्विनी कुमार दत्त हे काँग्रेसबद्दल काही स्टेटमेंट करतात, परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. प्रत्येक वर्षाला काँग्रेसचं होणारं तीन दिवसाचं अधिवेशन जे डिसेंबर महिन्यामध्ये होतं, तीन दिवसाचं अधिवेशन म्हणजे एक प्रकारचा एक तमाशाचा आहे, अशा प्रकारचं अश्विनी कुमार दत्त यांनी हे स्टेटमेंट केलं होतं. ते काँग्रेसबद्दल अजून एक स्टेटमेंट असं करतात की भुंकत राहणारे परंतु चावा न घेणारे स्वान किंवा दात नसलेला कागदी वाघ अशा प्रकारचं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसबद्दलचं वर्णन हे अश्विनी कुमार दत्त यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर बंगालमधून दुसरे एक क्रांतिकारक आहेत अरविंद घोष, ते सुद्धा असं म्हणतात की काँग्रेस ही एक महान रोगाने पछाडलेली संघटना आहे. हे काँग्रेसबद्दल टीकास्त्र सोडतात, त्याचं कारण असं आहे की काँग्रेसने खूप लिमिटेड कालावधीसाठी, खूप लिमिटेड एरियासाठी सुरुवातीला काम केलं आणि याच्यातून काही साध्य होणार नाही असं ह्या लोकांचं मत होतं. परंतु स्वातंत्र्यापर्यंतच्या मुवमेंटमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं योगदान हे खूप मोठं होतं, हे आपल्याला नाकारता येत नाही. याच्यानंतर लॉर्ड एल्जिन किंवा लॉर्ड एल्गिन म्हणू आपण त्यांना, तर हे काय सांगतात बघा की यांचं स्टेटमेंट कोणतं आहे की आम्ही आमच्या जोरावरती भारताला जिंकून घेतलेलं आहे आणि स्वतःच्या जोरावरती तो आमच्या ताब्यात घेऊ किंवा आमच्या ताब्यात ठेवू, असं लॉर्ड एल्जिन पहिला म्हणतो की दुसरा, तर दुसरा म्हणतोय. पहिला जो आहे तो अठराशे चौसष्ट अठराशे बासष्ट पासून चौसष्ट पर्यंत होता लॉर्ड एल्जिन. कॅनिंग नंतर एल्जिन आले होते आणि एल्जिन नंतर लॉरेन्स आले होते, परंतु तो दोन वर्षाच्या कालावधीमध्ये कामाच्या ताणतणावामुळे मृत्यू झाला, त्याचंही स्टेटमेंट नाही. परंतु अठराशे सत्त्याण्णव मध्ये शहाण्णव सत्त्याण्णवच्या दरम्यान जेव्हा बॉम्बे प्रांतात दुष्काळ पडलेला होता तर त्यावेळी लॉर्ड एल्जिन दुसरा होता आणि त्यांनी हे स्टेटमेंट केलं होतं की आम्ही आमच्या जोरावरती भारताला जिंकलेलं आहे, तर आम्ही स्वतःच्या जोरावरती भारताला आमच्या ताब्यात ठेवू शकतो. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये महत्वाची भूमिका बजावणारे आणि स्थापनेच्या वेळी उपस्थित नसणारे पण अठराशे पंच्याण्णव पुणे अधिवेशनाचे, पुण्याच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ बॅनर्जी काय म्हणतात की टिळकांना कारावासाची शिक्षा दिल्याबद्दल संपूर्ण भारत देश हिंदुस्थान अखंड रडत आहे, असं सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचं स्टेटमेंट आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा टिळकांना वेगवेगळ्या प्रकरणामध्ये शिक्षा झाल्या होत्या तर त्यावेळीही त्यांनी स्टेटमेंट केलं होतं. हे स्टेटमेंट एकोणीसशे आठच्या दरम्यानचं स्टेटमेंट जेव्हा सहा वर्षाची शिक्षा झालेली होती. यानंतर बॅनर्जी अजून एक स्टेटमेंट करतात, हे एकोणीसशे पाच बंगालच्या विभाजनावरती. बंगालच्या विभाजनाची घोषणा ही आमच्यावर बॉम्ब गोळ्यासारखी कोसळली आणि बंगालची फाळणी म्हणजे आमच्या अस्तित्वेला अस्तित्वाला हेतू पुरस्पर केले सरकारने दिलेला हा सर्वात मोठा धक्का होता, हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी असं म्हणतात. त्यांच्यावर बॉम्ब गोळ्यासारखी घोषणा पडलेली होती. कारण का तर ऑक्टोबर एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्झननी प्रशासकीय कारण दिलं आणि बंगालची फाळणी केलेली होती आणि म्हणून ही अचानक आलेली होती. परंतु बंगालच्या लोकांनी ही घोषणा मानलेली नव्हती. सगळी हिंदू मुस्लिम लोक एकत्र येऊन या फाळणीला विरोध करत होते, परंतु फाळणी एकोणीसशे अकरा मध्ये रद्द झाली होती. यानंतर लाल बाल पाल मधले लाल म्हणजे लाला लजपत राय हे पुढचं स्टेटमेंट करतात, कोणतेही हक्क आपणास भीक मागून मिळत नसतात तर ते तीव्र आंदोलनातून मिळत असतात आणि म्हणूनच तीव्र आंदोलन करून राज्यकर्त्यांकडून आपण ते हिसकावून घेतले पाहिजेत असं लाला लजपत राय हे पुढचं स्टेटमेंट टाकतात. त्यानंतर एकोणीसशे पाच वरच्या बंगालच्या फाळणीकडे मी शिफ्ट होतोय. लॉर्ड कर्झन यांनी जे प्रशासकीय कारण दिलं, मात्र खरं कारण काय होतं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये असणारे हिंदू आणि मुस्लिम हे जे समुदाय होतं तर यांची ताकद प्रचंड होती आणि त्या ताकदीला तोडण्यासाठी प्रशासकीय प्रशासकीय कारण दिलं होतं. मग हे बंगालची फाळणी ऑक्टोबर मध्ये झालेली होती आणि ऑक्टोबर बंगालच्या फाळणीच्या दरम्यान गोखले आणि टिळक या दोघांनी कर्झनची तुलना आणि उपमा केली होती. इथं आयोगाचा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे आणि इथं आपली गफलत चांगल्या पद्धतीची होऊ शकते, म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा की कर्झनची तुलना औरंगजेबासोबत कोणी केली होती, अर्थातच कर्झनची उप कर्झनला औरंगजेबाची उपमा कोणी दिली होती तर गोपाळकृष्ण गोखले यांनी. परंतु रँडची तुलना अफजल खानाबरोबर कोणी केली होती, अफजल खानाशी कोणी केली होती तर लोकमान्य टिळकांनी केलेली होती. अर्थातच उपमा कर्झन, अर्थात ही रँड वेगळा आला अठराशे सत्त्याण्णवचा, परंतु एकोणीसशे पाच बद्दलची उपमा आणि तुलनेचं सांगतो. उपमा गोखलेंनी दिलेली होती आणि तुलना केली होती कोणाबरोबर, अर्थातच लोकमान्य टिळकांनी केलेली होती तुलना ही औरंगजेबाबरोबर. ही एकोणीसशे पाचचं झालं. परंतु रँड एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा आला होता तर तेव्हा त्यांनी जे काही कटकारस्थान किंवा जो काही धर्मभ्रष्ट करण्याचं काम करत होता तर त्याबरोबर रँडची तुलना अफजल खानाबरोबर गोखलेंनी लोकमान्य टिळकांनी केलेली होती. हे तीन स्टेटमेंट वेगवेगळे आहेत. अठराशे सत्त्याण्णव ला रँडची तुलना अफजल खानाबरोबर टिळकांनी केली. एकोणीसशे पाच मध्ये उपमा गोखलेंनी दिलेली होती कोणाला, औरंग कर्झनला औरंगजेबाची, आणि तुलना केली औरंगजेबाबरोबर कोणाची, कर्झन बरोबर कर्झन बरोबर हे टिळकांनी. तर ही तीन स्टेटमेंट खूप महत्वाचे आहेत, वारंवार याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारतात. दुसरी महत्वाची गोष्ट की लाला लजपतराय ज्या पद्धतीने म्हटले होते की हक्क आपल्याला भीक मागितल्यानंतर मिळत नाही, तसंच स्टेटमेंट भारताच्या राजकीय पितामह दादाभाई नौरोजी यांनी पण एक स्टेटमेंट केलेलं होतं. ते स्टेटमेंट कोणतं होतं तर आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला भीक नको आहे. म्हणजे आर्थिक निसारणाचा सिद्धांत मानणारे दादाभाई नौरोजी, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तीन वेळा अध्यक्ष झालेले होते. यानंतर एक इतिहासकार आहेत आचार्य जावडेकर, हे सुद्धा अशा प्रकारचे एक वक्तव्य करतात. ते सांगतात बिपिनचंद्र पाल आणि अरविंद घोष हे बंगालच्या काँग्रेसचे काँग्रेस बंगालमध्ये बंगालचे नेते हे काँग्रेसला पुढे खेचण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु फिरोजशाह मेहता आणि दिनशाह वाचा हे काँग्रेसला मागे खेचत होते. हे आचार्य जावडेकर हे स्टेटमेंट करतात. तर त्याचबरोबर अजून एक डॉक्टर मुजुमदार नावाचे इतिहासकार आहेत, ते सांगतात की एकोणीसशे सोळा मध्ये अंबिकाचरण मुजुमदार यांच्या अध्यक्षतेमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झालेलं होतं. त्या अधिवेशनात लखनौ करार जो झाला होता, तर लखनौ कराराच्या तूनच पाकिस्तानच्या मागणीची पायाभरणी झाली असं डॉक्टर मुजुमदार यांचं स्टेटमेंट होतं. तर त्याचबरोबर गारेट नावाचे ब्रिटिश इतिहासकार आहेत आणि ते स्टेटमेंट करतात की कोणत्याही परिणामांचा थोडाही थोडाही विचार न केलेला करार म्हणजे लखनौ करार आहे, लखनौ करारावरचं स्टेटमेंट आहे. तर त्याचबरोबर भारताचे त्यावेळचे एडविन मॉन्टेग्यू हे भारत मंत्री होते, तर त्यांनी पण काहीतरी विशिष्ट स्टेटमेंट केलं होतं. त्याच दरम्यान ॲनी बेजंट यांना स्थानबद्ध करून सरकारने अनेक ॲनी बेजंट्स तयार केल्या होत्या, कारण ॲनी बेजंट या होमरूल चळवळीशी संबंधित असणाऱ्या सर्वात महत्वाच्या व्यक्ती होत्या आणि एकोणीसशे सतराच्या कलकत्ता अधिवेशनाच्या संपूर्ण भारतभरामधून त्या पहिल्या महिला अध्यक्ष होण्याचा मान त्यांना दिला जातो. त्याचबरोबर जेव्हा क्रांतिकारी चळवळ अतिशय अशी परमोच्च बिंदूवर पोहोचत होती आणि ऍक्टिव्हिटी भारतामध्ये होत होत्या, तर त्यावेळी ॲनी बेजंट यांनी क्रांतिकारकांना एक वाक्य बोललेले होते. ते वाक्य असं होतं की क्रांतिकारक हे वाट चुकलेले तरुण आहेत. प्रश्न याच्यावरती बनू शकतो. यानंतर स्वदेशी चळवळ, अर्थातच त्यामध्ये गांधीजींबरोबर फेरवादी आणि नाफेरवादी ह्या दोन्ही गटामध्ये बदल किंवा दोन्ही गटामध्ये दोघांमध्ये मतभेद झालेले आणि त्याचबरोबर गांधीजींबरोबर वैचारिक मतभेद झालेले स्वराज्य पार्टी आणि त्याचबरोबर स्वराज्य पक्ष ही दोन्ही संघटना एकच आहे, पण ही सुरू करणारे मोतीलाल नेहरू यांच्या सोबतचे सहकारी म्हणजे चित्तरंजन दास. ते काय म्हणतात की गांधीजी राष्ट्रीय आंदोलन खूप मोठ्या जोमाने सुरू करतात, असहकार चळवळीवरती आहे. काही काळ या आंदोलनाचे ते नेतृत्व कुशल रीतीने सांभाळतात, परंतु शेवटी आंदोलन यशस्वी होत असतानाच ते आपल्या ध्येयाचा विचार न करता ते मधूनच पळ पळ काढतात आणि अशा प्रकारचं स्टेटमेंट असहकार चळवळ हे स्टॉप करताना चौरी चौरा हत्याकांडानंतर चित्तरंजन दास यांनी केलं होतं. त्याचबरोबर याच चळवळीच्या दरम्यान सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा गांधीजीवरती टीका केली होती. एका वर्षात देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याची घोषणा करणं म्हणजे काय आहे, तर एखाद्या लहान मुलाने बोलण्यासारखं आहे असं सुभाषचंद्र बोस यांनी म्हटलेलं होतं. तर ही काही विशिष्ट महत्वाची स्टेटमेंट्स होते जे तुमच्या परीक्षेला वारंवार कुठल्या ना कुठल्या परीक्षेमध्ये विचारतातच. अपेक्षा करतो की तुम्हाला हे सगळ्या प्रकारचे स्टेटमेंट परीक्षेमध्ये ऍज it is विचारावे आणि त्याचा उपयोग तुम्हाला चांगले मार्क मिळवून घेण्यामध्ये व्हायलाच हवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक पण करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी महत्वाची गोष्ट की परीक्षा आता तोंडावरती आलेल्या आहे. काही गोष्टी अवॉइड करायच्या आहेत, काही गोष्टी तुम्हाला दुर्लक्ष, काही गोष्टी लक्ष. अर्थातच ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला जमलं पाहिजे की नेमकं काय दुर्लक्ष करायचं, नेमकं काय कशावरती फोकस करायचं आहे. खूप सारे माहितीचे साठे मिळतात, खूप सारे व्हिडिओज मिळतात, खूप सारी इन्फॉर्मेशन इकडून तिकडून नवीन काहीतरी वाचावीशी वाटते, परंतु आता वेळ तशा प्रकारची नाही. त्याच्यामुळे जेवढं काय वाचून झालेलं आहे तेवढं ठीकठाक आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा आणि त्याचबरोबर आमची जी काही टीम आहे बी एन अकॅडमीची, तर ही तुम्हाला सर्वोत्तम माहिती देण्याचा आणि त्याचबरोबर आपापल्या विषयातले एक्सपर्ट आहे ते तुम्हाला अगदी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या अकॅडमीकडून ह्या combine च्या बॅचेस जे घेतल्या जातात, फक्त आम्ही राज्यसेवेवरती फोकस नाही करत, फक्त गट ब आणि गट क ह्या परीक्षेवरती फोकस करत असतो. आणि जर तुम्हाला आमच्या सगळ्या टीमचे युट्यूबचे लेक्चर आपल्याला युट्यूबवरती मिळतातच आणि ह्या सगळ्या लेक्चर्स मधून जर तुम्हाला ठीक वाटतच आहे, वाटतच असणार आहे नक्कीच, कारण का तर प्रत्येकाला इथं आठ ते दहा वर्षाचा अनुभव आहे आणि या सगळ्या अनुभवाचा अभ्यास आहे, शिकवणं आहे आणि वेगवेगळ्या पुस्तकांचे लेखक आहेत इथं. तर या सगळ्यांचा फायदा जर करून घ्यायचा असेल तर मग आपली एक बॅच आहे combine ची. जर तुम्हाला रिझल्टच काढायचा आहे, जर तुम्हाला पासच व्हायचं, तर ह्या मार्गदर्शक तज्ञांकडून शिकायला नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि त्याच पद्धतीने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी टाकलेला आहे, तो तुम्ही शेअर पण करा आणि याचा फायदा तुमच्या परीक्षेमध्ये घेऊन द्या. त्याचबरोबर ह्या परीक्षेसाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, all the best.